पुलवामा हल्ला भाजपने घडवून आणला होता असा आरोप काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. भारतमातेशी गद्दारी करणे हे काँग्रेसच्या रक्तातच आहे असा घणाघात भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केला. भाजपातर्फे आयोजित युवा संवाद कार्यक्रमानंतर त्यांनी शांतीनगर मंगल कार्यालय येथे प्रसार माध्यमांशी संवाद साधला. पाकिस्तानकडून जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे भारतीय सैनिकांवर करण्यात आलेला हल्ला भारतीय जनता पार्टीने घडवून आणला होता असा आरोप काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केला होता. या आरोपांना भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपाई महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी रविवारी जोरदार प्रत्युत्तर देत काँग्रेसचा निषेध व्यक्त केला.
प्रणिती शिंदे यांनी पुलवामाच्या घटनेसंदर्भात भाजपवरती आरोप केलेले आहेत. पुलवामाची घटना ही भाजपनं घडवली होती असा थेट आरोप करतायत. कशा पद्धतीने बघता या आरोपांकडे?
मुळात या ठिकाणी मी सर्वप्रथम या गोष्टीचा निषेध करतो. हा शहीदांचा अपमान आहे. जे शहीद त्या ठिकाणी पुलवामा हल्ल्यामध्ये जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला, त्यांच्या संसदेमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा झाली की पुलवामामध्ये आपल्या लोकांनी हल्ला केला आणि त्या ठिकाणी समोरच्या काँग्रेसची मानसिकता दिसते की जे शहीद या ठिकाणी या पाकिस्तानच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले आहेत त्यांचा अपमान आहे, हा त्या ठिकाणी भारताचा अपमान आहे. भारतमातेशी गद्दारी करणं हे यांच्या रक्तात आहे, भारतीय जनता पार्टीच्या रक्तात नाही आहे. मुळात मी याचा निषेध करतो. हा समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराने शहीदांचा केलेला अपमान आहे.
ही निवडणूक आहे, लोकसभेपुरतीची निवडणूक आहे, एक पंच पाच वर्षांनंतर पुन्हा निवडणूक आहे, मात्र देशाच्या सैनिकांच्या बाबतीत अशा पद्धतीनं वक्तव्य करणं कितपत योग्य वाटतं?
मी समोरच्या काँग्रेसच्या उमेदवाराचा निषेध करतो, त्या ठिकाणी काँग्रेसचा निषेध करतो. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदेंच्या अतिशय विकृत मानसिकतेचा, त्यांच्या परी त्या ठिकाणी त्यांनी जो शहीदांचा अपमान केला आहे, हा शहीदांचा अपमान नसून हा भारताचा अपमान आहे, हा देशाचा अपमान आहे. ज्या शहीदांनी या भारतमातेसाठी रक्त सांडलं, तुम्ही त्या रक्ताचा अपमान केला आहे. त्यामुळे मी त्या ठिकाणी काँग्रेसच्या समोरच्या उमेदवार त्यांचा निषेध करतो.